नमस्कार मंडळी, Shree swami samarth. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आपण आपल्या घरामध्ये देवघरामध्ये सकाळ संध्याकाळ आपण दिवा लावत असतो, तुळशीसमोर दिवा लावत असतो. दररोज दिवा लावताना त्या दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू आहे जी टाकायची आहे. ती वस्तू टाकल्याने आपली कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होणार आहे. तुमची सर्व संकट, अडचणी जे काय आहे ते सर्व दूर होणार आहे. घरातील दारिद्र्य हे कायमस्वरूपी नष्ट होणार आहे आणि घराची भरभरून प्रगती होणार आहे. आता कुठली आहे ती वस्तू हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, जेव्हा आपण देवाची पूजा करतो तेव्हा आपण अगोदर दिवा लावत असतो, कारण अग्नीच्या साक्षीने केलेली पूजा ही देवापर्यंत पोहोचत असते. बघा, कुठलीही सेवा, उपाय, पूजा करताना आपण दिवा लावतोच, कारण दिवा हा प्रकाशाचे, ज्ञानाचे प्रतीक आहे आणि पूजेमध्ये दिव्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. बघा, जर आपण दिवा न लावता जर एखादी पूजा केली, उपाय केला, सेवा केली तर तो देवापर्यंत पोहोचत नाही, तो लागूही होत नाही आणि त्याचा आपल्याला फळ देखील मिळत नाही. म्हणून दिव्याला खूप महत्त्व आहे. दिवा हा स्वतः प्रज्वलित होऊन दुसऱ्याला प्रकाशित करत असतो आणि दिवा हा तेजाने एकटेपणाची, असहाय्यतेची, भीतीची जाणीवही दूर करत असतो, आपले मन उत्साही करत असतो. त्याचमुळे घरात दिवा लावला जातो व घरातील दिवा लावल्याने घरातील व्यक्तींचे संकटही दूर होत असतात आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, आता तुम्ही हा उपाय कधी सुरू करू शकता तर बघा, तुम्ही एकतर मंगळवारी किंवा शुक्रवारी हा उपाय आपल्याला करायचा आहे. बघा मंडळी, हा उपाय तुम्ही तोपर्यंत करायचा आहे जोपर्यंत तुमची इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, तोपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, तोपर्यंत कंटिन्यू करतच आपल्याला राहायचं आहे. मधात जर तुम्हाला काही समजा जर अडचण आली, सुतक आलं, पिरियड आले, काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही हा त्या त्या दिवसामध्ये हा उपाय करायचा नाही. पुन्हा तुम्ही ते दिवस संपले की परत पुढे हा उपाय सुरू ठेवायचा आहे. तर बघा, आता यासाठी या दिव्यात आपल्याला सेवा काय करायची आहे हे पाहू. बघा, सर्वात अगोदर आपण दिवा लावणार आहोत तर तो दिवा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. नंतर देवासमोर आपल्याला तो दिवा आपल्याला देवासमोर लावायचा आहे. बघा, सांगितल्याप्रमाणे तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी हा उपाय सुरू करू शकता. आता जो दिवा घेणार आहात तो दिवा आपल्याला त्या दिवा स्वच्छ करून घ्यायचा, त्यामध्ये जोड वात करायची आणि ती टाकायची आहे. आता बघा, ही वात आहे, ही वात आपल्याला दररोज बदलायची आहे. म्हणजे सकाळी जर आपण वात टाकली तर संध्याकाळी त्याच्यातच आपल्याला तेल किंवा तूप जे काही तुम्ही वापरणार आहात ते टाकायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी परत आपल्याला ती वात बदलून नंतर आपल्याला दिवा लावायचा आहे. बघा, आता दिवा घ्यायचा, त्यात जोडवात टाकायची आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आता जर तुम्ही तुपाचा दिवा लावणार असाल तर खूप छान, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता, जर नसेल शक्य तुम्ही तेल वापरू शकता. तेलामध्ये तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही तिळाचं तेल वापरा, नाहीतर तुम्ही जे कुठलं तुम्ही तेल वापरत असाल दिव्यासाठी तुम्ही ते वापरू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, तेल किंवा तूप टाकायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला एक अखंड लवंग आणि एक अखंड वेलची टाकायची आहे, तुटकी फुटकी नको. आणि एक अखंड अक्षदा म्हणजे एक तांदूळ आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे, तोही तुटका नको, अखंड असायला हवा, हे टाकायचं आहे. आणि नंतर तुम्ही आता शुक्रवारी जर शुक्रवारी हा उपाय तुम्ही करणार आहात तर सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा आता या ज्या वस्तू आहेत या वस्तू आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि नंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि नंतर दिवा प्रज्वलित करायच्या अगोदर त्याखाली आपल्याला आसन द्यायचं असतं. आता तुम्ही प्लेट घेऊ शकता किंवा प्लेट नाही तर तुम्ही अक्षदा टाकू शकता, नाहीतर तुम्ही फुलांचं आसन देऊ शकता. पण दररोज जर फुलांचं आसन देणं शक्य होत नाही तर तुम्ही एक साधी प्लेट घेऊन त्याच्याखाली थोडेसे अक्षदा टाकून त्याच्यावर तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि बघा त्यानंतर नमस्कार करायचा आहे आणि देवासमोर बसून आपल्याला एक वेळेस श्री सुक्तम, एक वेळेस श्री महालक्ष्मी अष्टकम आणि हे आपल्याला तिथे पठन करायचं आहे. आणि तुमची जी काही कुलदेवी आहे तिचं नामस्मरण करू शकता किंवा माता लक्ष्मीचंही तुम्ही नामस्मरण करू शकता. आणि बघा जर तुमच्या कठीणातील कठीण इच्छा जर तुमची आहे ती पूर्णच होत नाही काही केल्या तर अशा वेळेस तुम्ही गायत्री मंत्राची एक माळ त्या दिव्यासमोर बसून ह्या सर्व वस्तू टाकून एक माळ गायत्री मंत्राची तुम्ही पठन करा. आणि बघा आता ही सेवा आपल्याला किती दिवस करायची आहे तर बघा ही सेवा तुम्ही 21 दिवस लगातार 21 दिवस किंवा 11 दिवस तुम्ही ही सेवा करायची आहे. आता बघा जर तुम्हाला सकाळी करणं शक्य झालं तर तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी जरी तुम्हाला ही सेवा करणं झालं तर संध्याकाळी करू शकता. आता हा जो दिवा लावलेला आहे तर या दिव्यामध्ये आपण ज्या वस्तू टाकलेल्या आहेत आता या वस्तूंचं काय करायचं तर बघा या वस्तू आहेत तर या वस्तू तुम्ही सकाळी टाकल्या तर संध्याकाळी त्यामध्ये जर दिवा विझला तर त्यामध्ये तेल किंवा तूप जे काही टाकलेलं आहे ते टाकायचं आणि परत तो दिवा लावायचा. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ती वात बदलायची आहे आणि त्या ज्या तीन वस्तू आहेत त्या तीनही वस्तू लवंग, वेलची आणि अक्षदा काढून घ्यायच्या आहेत. दिवा परत आपल्याला स्वच्छ करायचा आहे आणि नंतर परत दिवा आपल्याला वाती टाकायच्या, ते तीन वस्तू टाकायच्या, तेल किंवा तूप टाकायचं, दिवा परत वेगळा प्रज्वलित करायचा आहे. आणि नंतर ती वात आणि त्या वस्तू आपल्याला तशाच एका डब्बीमध्ये आपल्याला साठवून ठेवायच्या आहेत. 21 दिवसानंतर ते आपल्याला त्याचं निर्माल्यामध्ये तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता किंवा थोडासा कापूर घरामध्ये टाकून एखाद्या पंतीमध्ये कापूर घेऊन त्यामध्ये त्या वस्तू टाकून ते प्रज्वलित करू शकता.
तर अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. अतिशय साधा सोपा पण अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. तुम्ही नक्की करून बघा. बघा, तुम्ही तुमच्या सर्व अडचणी दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी वास करेल, घरात सुख समृद्धी नांदेल. बघा, आपण ज्या वस्तू त्यामध्ये टाकणार आहोत त्या वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि त्याचा वास माता लक्ष्मीला आकर्षित करत असतो आणि त्यामुळे आलेली लक्ष्मी आपल्या घरातील स्थिर राहत असते. म्हणून हा उपाय करायचा आहे आणि त्यामुळे घरातील दारिद्र्य नाश होत असते. म्हणून आपल्याला हा उपाय नक्की तुम्ही या मंगळवारपासून शुक्रवारपासून तुम्ही 21 दिवस 11 दिवस करून बघा, याचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Shree swami samarth.